नमस्कार. देविकाला मीरा आणि सत्यजितला अद्दल घडवायची असते, त्यामुळे देविकाने सत्यजित आणि मीरासाठी मसाले दूध तयार केलेलं असतं. तेव्हा मात्र सत्यजित किचनमध्ये वाकून बघत असतो. त्यावेळेला देविका त्या दुधामध्ये मसाला मिक्स करत असते. तेव्हा मात्र सत्यजितला खूपच राग आलेला असतो. सत्यजित स्वतःशी बोलतो, काही झालं तरीसुद्धा या देविकाला मला धडा शिकवावाच लागेल. सत्यजित आणि मीरा बाहेर बसलेले असतात. त्यावेळेला देविका तिथे येते आणि देविका मीरा आणि सत्यजितला बोलते, मीरा, सत्या, तुम्ही खूपच दमले असाल. खरं सांगायचं तर वणवण फिरत असता, म्हणूनच मी तुमच्यासाठी मसाले दूध केलंय. तेव्हा लगेच मीरा ते मसाले दूध घ्यायला जाणार, तेवढ्या सत्या म्हणतो, थांब ग धूमकेतू, एवढी काय घाई लागले? आणि काय गे देविका, तुला कधीपासून आमची काळजी वाटायला लागली? तेव्हा लगेच पंकज बोलतो, असं काय करतोस, तिला तुमची काळजी नसणार का? अरे जरा विचार कर ना बोलताना. खरं तर मला तुमच्या या बोलण्याचा खूपच राग येतोय. खरं सांगायचं तर तुमचं बोलणंच मला पटत नाही आहे. काय करावं तेच मला कळत नाही. पण एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तुम्ही आमच्यासाठी काहीही करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच देविका बोलते, सत्या अरे असं काय बोलतोस? मला कळतंय सत्या, तुला माझा खूप त्रास होतोय, पण प्लीज समजून घे. तू जर का समजून घेतलंस तर मला बरं वाटेल. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, काय मी समजून घेऊ आणि कसं समजून घेऊ ते तूच सांग. खरं तर मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तुझं वागणंच खूप चुकीचं झालंय. खरं सांगायचं तर स्वतःला सावर आणि नीट काय ते बोल. तेव्हा मात्र सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला कोणत्याच गोष्टी ऐकायच्या नाहीत. तेवढ्यात तिथे निरूपा आलेली असते आणि निरूपा सत्यजितला बोलते, काय रे, काय चाललंय? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, निरूपा अगं तुझ्या या सुनेनं आमच्यासाठी मसाले दूध केलंय. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने ओरडते आणि म्हणते, तुमची लायकी तरी आहे का मसाले दूध प्यायची? आणि काय काही देविका, कोणासाठी मसाले दूध बनवलंस? यांच्यासाठी? आणि स्वतः निरूपा ते मसाले दुधाचे ग्लास उचलते आणि गटागटा पिते. गटागटा प्यायल्यानंतर निरूपाला कळून चुकतं की याच्यामध्ये मसाला टाकला होता. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, देविका तुला अक्कल आहे का? तेव्हा लगेच देविका म्हणते, आई तुम्हाला काय गरज होती? तुम्हाला कोणी सांगितलेलं का आई? तुम्ही असं का वागता आई? प्लीज जरा शांत राहायचं ना. त्यावेळेला लगेच देविका असं बोलतात, सत्यजित उठतो आणि सत्यजित देविकाच्या सटासट कानाखाली मारत बोलतो, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, हा सत्य आता कुणालाच घाबरत नाही.
आणि कुणाला घाबरण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. हा सत्या फक्त आणि फक्त स्वतःचंच ऐकतो आणि फक्त आणि फक्त तो स्वतःचंच ऐकणार. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू चुकलीस. तुला काय वाटलं तू आम्हाला काहीही प्यायला देशील आणि आम्ही पिऊ? तर तसं शक्य नाही. देविका, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही. जा जा, तुझ्या सासूला पाणी दे जा, तिला खूपच तिखट लागलंय. नाहीतरी ती कधी गोड बोलत असते, तिची जीभ म्हणा. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, उगाच माझ्याशी वाईटात जाऊ नकोस हा. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, झालं तुझं चांगलं वागणं झालं का? नाही, संपलंच असेल. कारण खरं सांगायचं तर तुला चांगलं वागता कुठे येतं, 4 दिवसाची नाटकं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, सत्यजित स्वतःला शाणा समजू नकोस, कोण आहेस कोण तू? आणि खरं सांगायचं तर हे सत्यजित, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला शांतपणे जगू देणार नाही म्हणजे नाही. मी तुझी वाट लावणारच म्हणजे लावणारच आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो आणि सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही, आता तर सर्व काही संपलं. आणि खरं सांगायचं तर आता कोणाचंही काहीच ऐकण्यात मला इंटरेस्ट नाही आहे. तेव्हा लगेच मीरा देविकाजवळ जाते आणि देविकाला म्हणते, देविका अगं किती किती तुझी नीच वृत्ती आहे, अगं जरा विचार कर, तुझ्या या वृत्तीमुळे आम्हाला काय काय सहन करावं लागतंय याचा विचार कर. आणि बाईसाहेब, तुम्हाला कुणी सांगितलं नव्हतं ते दूध प्यायला. मुळात माझा नवरा जर का एखादी गोष्ट करत नसेल तर त्यासाठी काहीतरी कारण असतं, ही गोष्ट तुमच्या लक्षात असू द्या. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीरा सत्यजित आणि सत्यजितला म्हणते, अहो तुम्ही नका काळजी करू, देविकाने केलेली चूक ही शेवटची चूक आहे. तेव्हा लगेच मीरा पंकज आणि देविकाजवळ जाते आणि देविका आणि पंकजला बोलते, तुम्ही कितीही प्रयत्न करा, काही करा, तरीसुद्धा तुम्ही आम्हाला दोघांना त्रास नाही देऊ शकत, कारण आमचं मन स्वच्छ आहे आणि काही ना काहीतरी आमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडणारच. तेव्हा लगेच देविका हसते आणि देविका म्हणते, काय गं मीरा, तुला काय स्वप्न पडायला लागली का? नाही, तुला कदाचित स्वप्नच पडत असतील. मला तर असं वाटतं की तू खूप चुकीचं वागतेस, पण तुला मात्र ही गोष्टच कळत नाही. मला तर आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय.
खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीच पटत नाही आहेत. तेव्हा मात्र अधो खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मीरा देविकाजवळ जाते आणि देविकाला म्हणते, देविका, आता तू जे काही केलंस ते पहिलं आणि शेवटचा. परत जर का तू माझ्या नवऱ्याच्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडते आणि मीराला बोलते, मीरा, जास्त शहाणपणा करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेवायची मीरा, माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही. तेव्हा मात्र पंकज मीराजवळ जातो आणि मीरावरती हात उचलतो. तेव्हा लगेच मीरा पंकजचा हात धरते आणि पंकजचा हात जोरात मुरगळत म्हणते, पंकज, तुझी हिंमतच कशी झाली रे माझ्यावरती हात उचलायची? कोण आहेस कोण तू? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभा राहायची? तेव्हा मात्र पंकजला खूप राग आलेला असतो आणि पंकज मोठ्याने बोलतो, मीरा हात सोड, मीरा तू असं नाही वागू शकत. तेव्हा लगेच मीरा बोलते, ही मीरा काय काय वागू शकते आणि काय काय नाही हे तुला माहितीच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही. तेव्हा मात्र मीराला खूपच चीड आलेली असते आणि मीरा मोठ्याने बोलते, तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा मी तुम्हाला सोडणार नाही. आणि बाईसाहेब, तुमची नाटकं आता बंद करा. एक नंबरच्या खोटारडे आहात तुम्ही आणि तुमच्या या नाटकांना मी नाही भुलणार. तेव्हा मात्र निरूपाला खूप राग आलेला असतो आणि निरूपा मोठ्याने बोलते, बस झाला, माझ्याशी पंगा नाही घ्यायचा. एकेकाला एकेकाची लायकी दाखवेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्यजितने देविकाला तिची योग्य ती लायकी दाखवली का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.